कोण आहे? काय भरले तोंडात हिनं?
मला काय माहिती, लसणाची पुडी होती बघ बरं.
लसूण खाल्ला काय? नाही, नुसतं चगायन करते. कसं उभं राहिली.
चल.
चला.
2 दिवसांनी सुकून जाईल.
चला चला. शुभ्रा, bye bye. Shubhra आमच्या आधी. आम्ही चाललोय रानात. रानात जाऊन येतो. स्वयंपाक तर झालाय, भाकरी झाल्यात, भाजी बनवायची. <laughs> ती आपल्या आधी चालली आहे. चला, काम कपडे राहिले धुवायचे अजून, चिप्स बनवायचे आपल्याला अजून. चिप्सची ऑर्डर, तांदळाची पापड्या बनवायच्या. लय काम आहे इथं, पण काय रानातली कामं झाला. आता एवढी मका तोडून दिली ना, विकून टाकली की विषय संपला बाबा रानातला. तर आपल्याला ही उन्हाळ काम करायला मोकळं. चला, सकाळ सकाळ रानात आलो. शुभ्राला कणसं न्यायच्या दोन तीन. आणि हो का मका कसली हिरवी गार उग मका आहे. ही सगळी मका विकायची आहे. थोडी आमच्या गुरांना कुटी करून ठेवायची, परत दुसरी कुटी मसनीवाल्याला द्यायची आहे. म्हणून रानात मी आले ते व्हिडिओ काढून टाकाय. ती काय घरी नाही तर त्यांना पाठवायचा होता व्हॉट्सअपवरती बघायला. आता एवढं झालं की हो काय तूर, तुरीच्या वर ज्वारी काढून ही मका एवढी देऊन झाली की वावरातलं सगळं क्लिअरच झालं रानातलं. इकडं ही दादांची आणि त्यांची ज्वारी, ही जुनानाची आणि त्यांची मस्तपैकी. कसं वाटतंय बघा हिरवगार. आमच्या गावाला सगळं असं हिरवच आहे, पाण्याखाल्लं असल्यामुळे हिरवगार नुसतं बघायला असतं. इथं आमच्या इथं आल्यापासून काय सगळं वाळलेलं आणि ऊन भरपूर लागते. कणसं पण लय भारी आहे. लय नका घेऊ, दोन तीनच घ्या, बाद झाली. नाहीतर कुटी करून द्यायची, ती म्हणताल कणसं मोडली. दोन तीनच बाद झाली. त्यांना पण कसं पैसे आपल्याला घ्यायचेत म्हणलं त्यांना पण व्यवस्थितच दिलं पाहिजे. त्यांना गुरांना लागतं ना कणसं कुटी करून. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आता तवर हळूहळू चालत जाते. भकास उगं हाय, कुणी एक माणूस सुद्धा नाही इकडं, इतकंच वाळलंय सगळं. तूर केलेली ही मस्तपैकी. आप्पांचं काय चाललंय बघा. आप्पांचा मोबाईल गुमलाय, हरवलाय म्हणजे ते आप्पा शोधते ते रानात. आता हे पेंड्या आहेत, ही ही ज्वारीच्या पेंड्या आहेत. असं ज्वारी हो का, कसं वाटतंय भक्कास उगं निसतं. इकडं असं आहे रोडच्या कडेला वगैरे. ही आमचं रान आहे. हे रेल्वेचा रोड आहे इथं आहे तो.
रेल्वेच्या आम्ही आलतो इथं ज्वारी बाजरी काढाय खुडायला. आप्पांचं चाललंय हुडकायचं. आता गवतू येतावा आप्पा, आता गवतू येतावा गव्हाल की गुरांना खाया टाकताना झटकून वाईस पेंड्या टाकल्या गवते. त्यांचा जीव त्या मोबाईलमध्ये गुतलाय आणि मोबाईल काय ह्याच्यात गुमलाय, ती गहू म्हणजे सापड नाही, हरवलाय ती. एक ना एक पेंडी उचाकली तरी सपना कशी पेंडे बांधले ते सगळीकडे मस्त मस्त अशा पेंड्या बांधल्या. ऊन तर इतकं लागतंय का नाही, काय उन्हाचं सांगायचं. सांडगे केलेले वाळले अजून. लय काम काम म्हणजे एक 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 बनवून द्यायचं करायचं. व्हिडिओ तर तुम्हाला दिसेलच. आणि तुम्ही म्हणता काय काय, तर आपल्याकडे उन्हाळ काम सगळं भेटतं. कुरडई, तांदळाचे पापड, शाबू बटाट्याचे पापड, सांडगे, चिप्स, शाबू बटाटा चकली, असं बरंच काय ते सगळं भेटेल. तुम्हाला पाहिजे असेल तर ऑर्डर टाका. मोबाईल नंबर 8788089309. ह्याच्या अगोदर पण मी व्हिडिओ दिला आहे, आता पण तुम्हाला सगळ्यांना सांगते. आपली लोणच्याची क्वालिटी कशी होते, एक नंबर. लोणचं जसं होतं ना त्याच पद्धतीचं उन्हाळकाम पण आई बनवतात. आईंच्या हाताला टेस्ट आहे भरपूर अशी. आणि हा रेल्वेचा रुळा आता इकडं रान आहे आमचं. आपा तिकडे बसले शोधत. आणि इकडून घराकडे जायला वाटे. मग एवढा लांब येडा देऊन इकडून येतो तर आम्ही इथनंच येतो. आणि रेल्वेला वळून चालत जायचं नका. इथं गाडी लावली. लोकांचे सगळी रानं होऊन ज्वाऱ्या काढून घरी नेऊन करून. आणि तुम्ही म्हणता ना आम्हाला पण ज्वारी झाली, आम्ही ज्वारी पण केली, 2 पिशव्या ज्वारी झाली. सालभर वर्षभर खायचं बिनगुरी. इथं सावलीला बसते. ही कसला तरी ब्लॉग असल्यासारखं काय कळलं नाही मला. बनवल्यात हे रेल्वेच्या कडेला प्रत्येक तिकडं पण, कारण की मी तिकडं पण बघितलं. इथं सावलीला बसते आता. आप्पांचं होस्तोर येस्तोर. आप्पा रानातच आहे, तुम्हाला दिसतेत का? तेव्हा तिथं पेंड्या चापते इथे. तर बाय सगळ्यांना.